हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज खूप खूप आपले सर्वांचे आवडीचा विषय आहे, तर आपलं kitchen कसं declutter करायचं. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे बघा, "If your kitchen is cluttered, then your life is cluttered." म्हणजे आपलं kitchen सगळं क्लटरनं भरलं असलं, नको त्या वस्तूही, हां, ते आपलं मन पण तसंच असते असं म्हणतात. ते आज आपण आपला मोर्चा kitchen कसं व्यवस्थित करायचं ह्याच्याकडे वळवूया. पहिल्यांदा काय करायचं? भांडी घेऊया आपण, भांड्यांचं ऑडिट करूया. फॉर एक्झाम्पल, तुमच्याकडे कुकर किती आहेत? तुमचं तुम्ही विचार करा. हां, मला सुद्धा हे करायची गरज आहे. नो डाऊट, पूर्वी माझं शिस्तीत असायचं, पण आता कसं मालकी बदलली आहे ना, हां, त्यामुळे सुनेला जरा हौस आहे जास्त भांडी बाहेर ठेवायची. मी नव्हतं, मला हवी एवढी भांडी असायची बाहेर, बाकी सगळी आत कॅबिनमध्ये असायची. त्यामुळे माझं खूप शिस्तीत होतं kitchen. त्यामुळे पहिल्यांदा ऑडिट घ्या, किती कुकर आहेत तुमच्याकडे. कमीत कमी असतील 5-6 तरी. एक मोठा खूप पाहुणे आले तर म्हणून करायला, हल्ली कधी तरच लागतो वर्षात एकदा, आणि एखादा बेसिक मिडल ह्याचा असेल, मग छोटे कुकर असतील एखाद दोन, राईस कुकर असेल, असे बरेच असतील. Am I right? हे काय करायचं, आपल्याला नेहमी लागतात, रोजचे रुटीनचे ह्याला लागतात ते कुकर. एक छोटा असेल कधीतरी भाजी बिजी करला तर, आणि एक मिडल तुमचा भात डाळ लावताय तेवढे दोन कुकर बाहेर ठेवायचे. बाकी सगळे अगदी स्वच्छ करून साफ करून आत ठेवून टाका.
कुकरचं झालं. आता कढयांकडे बघूया. कढई आपण तळतो, किती कढया आहेत तो आपल्या kitchenमध्ये आणि आपण किती कढयांचा उपयोग करतो हे पण बघूया. आणि हवं ते आपण आपले kitchenमधले शेल्फला हँगिंग असते, तिथे तुम्हाला लागतात त्या कढया, 2 असतील, 3 असतील, काही ठेवा आणि बाकी सगळ्या स्वच्छ करून कोरड्या करून आत ठेवून टाका. आणि हवं ते नको असलेलं तुम्ही डोनेटसुद्धा करू शकता, कोणालाही देऊ शकता. It depends on you. पण मी इथे रोज आपण kitchen कसं ठेवायचं, मग ती भांडी आत ठेवायची का द्यायची, तर तुमचा तुमचा विचार तुम्ही करा. कढई झाल्या तर पातेली, पातेली तरी सोपं आहे. काय माहिती आहे का, आपण एकात एक एकात एक घालून ठेवत असतो, म्हणजे त्याचा असा खूप असा गोंधळ होत नाही. एकदम छोटं खाली, त्याच्यापेक्षा मोठं त्याच्यावर, असं करत आपण ते पातेली सगळी ठेवत असतो. हे झालं. आता तवा, तवे किती असतात तो, नॉनस्टिक असेल, लोखंडी असेल किंवा हल्ली मातीचे आले ते असतील, ते किती आहेत बघा. आणि त्यातले आपण रोज काय वापरतो तेवढं बाहेर ठेवा आणि बाकी सगळं आत ठेवून टाका. आणि आत ठेवलेल्या गोष्टींचं पण मी तुम्हाला सांगते, आपण वर्षभर त्या गोष्टी वापरल्या नाही ते समजायचं आपल्याला ह्या लागत नाही, मग त्या कोणालाही दान करून द्यायला हरकत नाही. असं भांडेचं झालं. ते त्याही चमचे पळ्या हवा एवढ्या ठेवा आणि बाकीचं सगळं व्यवस्थितपणे आत ठेवा. ताटं, घरात किती माणसं आहात तुम्ही, किती आपल्याला ताटं लागतात त्याचे प्रमाणे ठेवा. बाकीची सगळी साफ करून कोरडी करून आत ठेवून टाकायची, म्हणजे कधी पाहुणे आले वेळ लागली की पटकन तुम्हाला काढता येतील. हे झालं भांड्यांचं डिक्लटरिंग. आता आपण वळू मसाल्यांकडे. अहो, मसाले किती असतात आपल्याकडे. हां, मसाले म्हणजे गरम मसाला असेल, तुमचा काय चिकन मसाला आणि कितीतरी मसाले. आणि त्याच्याशिवाय आपण कुठे तर गेलो तिथे काय दिसलं म्हटलं की तो उचलून आणतो. आणि एक माहीत आहे का, कितीतरी काळ आपण वापरला नाही की एक्सपायरी डेट होऊन जाते. एक्सपायरी डेट झाली असली की मग काय आपण करायला पाहिजे?
एक्सपायरी डेट होऊन गेलेलं सगळं बाहेर फेकून द्यायला पाहिजे. त्यामुळे हे मसाल्यांचं शक्यतो एकत्र करून ठेवा, बॉक्स करा, डबा करा, त्याच्यावर पाहिजे ते लिहून ठेवा. इन the same way हळदीची पाकिटं किती असतात बघा, आणि सगळे ओपन केलेले असतात. असं नाही करायचं, एक ओपन केलेलं संपल्यावरच दुसरं ओपन करा, तुम्ही एक्स्ट्रा आणून ठेवला असलं तरी. त्याच्याशिवाय आणि एक भांड्यातला प्रकार मी विसरले नोट करायला, रोटी मेकर, सँडविच मेकर आणि कितीतरी प्रकार असतात हो. एकदा आपण जातो तिथे, तिथे तो दाखवतो, हे बघा किती छान होते सगळं. ते नाही करताना आपल्याला त्या एक्झिबिशनमध्ये म्हणा, कुठे ह्याला जातो तिथे मॉलमध्ये, ते दाखवताना आपल्याला छान वाटते, आपण लगेच घेतो आणि घरी आणल्यावर आपल्याला त्यांच्यासारखं करता येत नाही, मग तर पडते कुठे पडून राहते. Am I right? त्यामुळे हे सगळं बघा, तुम्हाला वापरत असला तर ठेवा, नाही की त्याची काही करा आणि आपण वाट लावा. आता मसाल्यांचं म्हणत होते, मसाले बघा किती आहेत, काय आहे सगळं नीट. तुम्हाला रोजचं लागणारं एक एक्स्ट्राचं आणून ठेवलेलं वेगळं ठेवा आणि रोज वापरा. आणि शक्यतो मसाले तर हे सगळं लक्ष ठेवा, एक्सपायरी डेट झाल्यानंतर काही वापरू नका. एक्सपायरी डेट झाली असली तर फेकून द्या. तेवढ्यासाठी जास्त उगीच ते आपल्याला बायकांना होते हो, अहो मलाही होते तसं, तुमचं म्हणत नाही मी, पण हे सगळं अनुभवानंच सांगतीये. कितीतरी गोष्टी एकदा बघतो तिथे, तिथे बरं वाटते, घेव्या वाटते, मग घरी आणल्यावर आपण तर काही वापरत नाही. आता फिल्टर कॉफीचं माझेच पडलेलं आहे का, मी माहेरी गेल्यावर तिथे सगळे फिल्टर कॉफी पितात, हा वाटलं फिल्टर कॉफी छान आहे. अहो इथे आमच्या घरात कॉफी पित नाही कोणी, कधीतरी मी करून घेणार, मग कुठे मी तर फिल्टर वापरणार, तर पडून आहे. त्यामुळे अशा गोष्टी होतात. म्हणून जरा आपले इमोशन्स, आपलं मोह जरा आपण आवरायला शिकायला पाहिजे. त्यामुळे मसाल्यांचं सगळेचं व्यवस्थित हे करून झालं. ह्याचे नंतर आपण मिक्सर म्हणा, फूड प्रोसेसर, हे गॅजेट्स सगळे वापरतो kitchenमध्ये. ते बघा, शक्यतो आपण काय करायचं माहिती आहे का? मल्टीटास्किंग घ्यायचं. फॉर एक्झाम्पल, फूड प्रोसेसर घेतलात की त्यातनं बऱ्याच गोष्टी होतात. एवढं काय, अहो, कणिक मळायचं मध्ये तर मशीन आलं होतं बघा. बघितलं की घेऊया वाटते, आपण घेऊन टाकतो. मग एक दिवस आपल्याला वाटते, नाही बाई, तर येतं हे करायचं, मग तर भांडं घासायला टाका, त्याच्यापेक्षा परात घेऊन हातान मळलं की हाताला पण व्यायाम होतो, हां, असं वाटते. त्यामुळे ह्या सगळ्यातनं का नाही जरासं आपण मोह कमी करायला पाहिजे. मी आता सांगितलं तरी आता ह्या वयाला मला हे सगळं शक्य आहे, पण यंग वयात तुम्हाला जरा जास्त, काय म्हणेन मी, त्याच्यावर मनावर कंट्रोल आणावा लागतो. आणि खरोखर तो उपयोगाला असला, तुम्ही रोज वापरत असला तर घ्या, हरकत नाही, तर घ्यायला पाहिजे. आणि स्मार्ट स्टोरेजमध्ये ते तुम्ही नेहमी न वापरणारे गॅजेट्स व्यवस्थित ठेवा, त्यांच्या वायरी बियरी पण व्यवस्थित हे करून ठेवा आणि रोज वापरणारा फूड प्रोसेसर म्हणा काय तेवढं बाहेर ठेवा. आणि तुमचे कॅबिनेट पण छान ऑर्गनाईज करून ठेवा. नाही ते ताई आपल्याला माहीत आहे, झुरळ पाली हे सगळं होते. आणि आपण काय करायला पाहिजे, ॲटलिस्ट आठवड्याला एक दिवस तरी आपण काढायला पाहिजे kitchen ऑर्गनाईज करायला. आणि 2 बॉक्स करून ठेवा, एक डोनेट करायचा बॉक्स आणि एक ट्रॅश टाकून द्यायचं. हां, त्यामुळे डोनेट कोणाला तरी देण्यासारखं असलेला देऊन टाका आणि नको असलेला तुम्ही हे फेकून द्या. आणि ह्याच्याशिवाय अनेक कोणाची आपल्यात भांडी आलेली असतात, कोणी पलीकडच्या वहिनी लोणचं घातलं म्हणता लोणचं आणून देतात आणि कोणी काही आणून देते. शक्यतो काय करायचं, ती सगळी भांडी वेळचे वेळी आपण काय बनवतो तर ते घालून नेऊन द्यायची. मी सर्व्हिस करताना काय करत होते सांगू, रविवारी सकाळी काहीतरी वेगळं आम्ही बनवत होतो, तेव्हा मी जे कोणाची भांडी आलेली आहेत ती सगळी काढून ठेवायची, सगळे भांडे तर बनवलेलं घालायचं आणि सगळी देऊन टाकायची. आणि कोणाची आलेली भांडी असली की ती मी सेपरेटच ठेवायची, ती आपल्या भांड्यात घालायची नाही, म्हणजे मिक्स व्हायला नको, कोणाला देऊन तर भांडं इकडे तिकडे अडकायला नको म्हणून. दर रविवारी सकाळी हा प्रोग्राम असायचा. त्यामुळे आपण मनानं ठरवलं की हे महत्त्वाचं आहे का, म्हणजे Clean kitchen is a happy mind. आपलं kitchen स्वच्छ, क्लीन असलं का नाही, आपलं मन पण प्रसन्न राहते. आपल्याला kitchen मध्ये जाऊन काही बनवायला पण खूप असं प्रसन्न वाटते. त्यामुळे आज आपण kitchen आपलं क्लीन ठेवायचं, एस्पेशली क्लटर फ्री ठेवायचं हे ठरवू. Have a good day.